हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. ते उचलताच येत नव्हता फोन तुमचा?
होय, मी म्हटलं काहीतरी कामात असतील.
हां, हां.
अहो तुम्हाला
नाही, नाही, नाही. ते बोटाने आपण फिरवायला जातो ना, तर ते टचच नीट होत नव्हतं.
हा हा.
बोला ना ताई.
हो हो. काही नाही ताई, तुम्हाला आधी तुमचे आणि स्वामींचे मनापासून आभार आणि धन्यवाद तुम्हाला.
<laughs>
अहो मी अक्कलकोटला जाऊन आले.
वाह, वाह, वाह!
<laughs> हो, तुम्ही बोलला होता ना पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला.
किती छान. हं. हो.
हा, मग तो माझा अनुभव मी म्हणलं वाटतंय काल का रात्री तुम्ही टाकला म्हणजे हा, आणि मी पहाटेचा ऐकला हा अनुभव.
अच्छा. हो का?
आणि आज म्हटलं मी अगोदरच म्हणत होते की तुम्हाला हा अनुभव शेअर करायचा अक्कलकोट मधून.
लगेच. हं.
मी तुम्हाला अकाउंटवर तुमच्या ही पण काय टाकलाय बघा, मी अक्कलकोटला जाऊन आले म्हणून ताई.
हो का? अरे वाह!
हो हो, म्हणलं गडबडीत ह्यांनी पण.
तिथला एखादा फोटो असेल तर तो पण टाका.
आता मी आले 8 दिवस झाला ताई जाऊन, मागच्या शनिवारी आली जाऊन.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
हा, पहिल्यांदाच गेले होते ना, त्याच्यामुळे एवढं नाही म्हणजे गर्दी होती, पण दर्शन झाले. आणि मेन पॉईंट काय झालं माहितीये का, पहाटेचं पण दर्शन झालं, म्हणजे आरती असते ना पहाटेची.
हं. काकड आरती.
हा, काकड आरती. <laughs> हो हो, खूप छान झालं दर्शन.
अरे वाह! किती छान.
हो, ते सांगायचं होतं आणि म्हटलं ताईंना ह्या सांगावं तरी.
आणि मग बोला.
मी अगोदर त्या तुमच्या मुखातून आलं होतं ना, मी म्हटलं होतं ना म्हणजे पुण्यतिथीपर्यंत जाऊन येऊ.
<chuckles> हो, हो.
हा, मग त्या
मी तुम्हाला बोलली होती ना, तुम्ही आता अनुभव शेअर केलाय ना ताई, तर नक्की तुमची इच्छा पूर्ण होणार.
<laughs> हो. आणि ताई म्हणजे झालं काय माहितीये का, त्यातनं पण आम्ही 7-8 जणी होतो ना, त्यातल्या पण काही जण म्हणजे प्रॉब्लेम हे आला त्यामुळं ते कॅन्सल झाल्या.
हं.
पण आम्ही मग आहेत तेवढे गेलो. तर आहे ना, म्हणजे एसटीच्या तिथं बसलो तेव्हा एसटीच आली नाही बघा. रोज 12 वाजता येते, 1-1:30 वाजला तरी एसटीच आली नाही. म्हटलं स्वामी काय एवढी परीक्षा घेताय काय माहित.
हं.
पण जातानाच आम्ही घरातून बाहेर पडतानाच आम्हाला म्हणजे गाड्यावरती ही नाही का फोटो असते, हा ते स्वामी समर्थ दिसले.
<chuckles> हां, हां. हं, हं, हं.
3 ते 4 वेळा दिसलं. म्हटलं आज अजून एकदा दिसावं म्हटलं, 5 वेळा म्हणजे सगळं होतंय.
<chuckles> <chuckles>
मग तिथूनच काही जण म्हणायला लागले आता माघारी जायला लागेल घरी, एसटी नाही म्हटल्यानंतर नंतर कधीतरी जाऊ.
हं.
पण नाही, त्यातलं असं जे होतं ना त्या दोघी तिघी म्हटलं नाही नाही स्वामी तुम्ही काही पण करा, पण सांगा की ताई तुम्ही की स्वामी नाही तर बस आणा.
हं. <chuckles>
आणि आली, लेट आली पण आली, असं झालं.
हं. अरे वाह!
आणि मग अक्कलकोटमध्ये झाले बघा दर्शन, भरपूर चांगल्या प्रकारे झालं.
मस्त.
गर्दी होती पण माझ्या मिस्टरांचं आमचं.
हां.
आणि मेन पॉईंट तिथं पूर्ण आतमध्ये वटवृक्ष, अहो सांगायचं राहिलं, वटवृक्षाच्या तिथं आहे ना गर्दी होती ना, पुढे पुढे ढकलत होती. पण आहे ना तिथं गेल्यानंतर एवढं म्हणजे डोळे भरून आलं ना, असं वाटलं कोणतरी आपल्या माहेरकडची कशी भेटतात तसं झालं होतं.
हो. आई गं. हो, हो. तसंच, तसंच होतं.
<laughs> हो, आणि अनुभव ऐकून पण खूप हे झालं मग. आणि भोजन पण केलं तिथंच, म्हणजे हा प्रसाद, महाप्रसाद हा.
अरे वाह! प्रसाद पण मिळाला म्हणजे.
आणि खूप छान झालं.
महाप्रसाद.
मग म्हटलं ते सांगावं. आणि काय एक थोडासा वेळ आहे का तुम्हाला, एक 5 मिनिट फक्त?
हं. नाही बोला ताई आहे अनुभव वाचायला.
हा <laughs> म्हणजे कसं सुट्टी असते ना आणि तुम्हाला मग म्हणणार प्रत्येक वेळेस.
नाही, रविवारी घेतो ना ताई आपण जसं वेळ मिळतो तसं.
हो. आणि मग मी आल्यानंतर म्हटलं की स्वामी मी आले तिकडून आणि माझी एक इच्छा होती आता या 2-4 दिवसापूर्वी, तर म्हटलं मला माहेरी जायला भेटेल का स्वामी तुमच्याच ह्याच्यात आहे म्हणजे सगळं. आणि मग नाही तर नाही म्हटलं.
<unintelligible>
आणि म्हणजे त्या निघून गेल्या. मग म्हणलं आशा सोडली आता नाही म्हणून. म्हटलं जाऊ दे, तुम्ही त्याच्या पाठीमागे काहीतरी चांगलं कारण असेल त्याच्यामुळे तुम्ही नसाल मग मला पाठवलं.
हो, हो.
आणि काहीच नसताना मावस भाऊ आमचा दुकानला असतो तिथून आला <laughs> दुपारी न्यायला.
बघा. <chuckles>
आणि म्हटलं स्वामी तुम्ही कृपा केली तर जाते आता, मी तर यात्रा होती ना, म्हटलं यात्रेला तर जाते म्हटलं, पण तुम्ही इथलं सगळं पाठीमागचं हँडल करायचं.
हां. हं.
<laughs> आणि हो, आणि मग नंतर प्रसादी घेऊन आल्यानंतर पहिला स्वामींना.
<chuckles>
आणि आता पण काल कसं काम होतं, मग म्हटलं काल पुण्यतिथी ना, सगळं व्यवस्थित सगळी पूजा बिजा केली आणि म्हटलं आता सारामृत होतंय की नाही काय माहिती.
हं.
मग तिथं म्हणजे आमचं उन्हाळी काम चाललंय ते झाल्यानंतर ना बसले, म्हटलं जाऊ दे 3 अध्याय तरी एक माळ तरी करावी म्हणून बसले.
हो, हो.
तर 3 अध्याय होऊन कधी मी म्हणजे पूर्ण सारामृत वाचलं तेच कळालं नाही.
बघा.
हो ताई, म्हणजे स्वामींनीच करून म्हटलं आता स्वामी काय घेतय का नाही सेवा करून.
स्वामीच करून घेतली.
हा मग ती पूर्ण घेतला.
बरोबर.
आणि 17व्या 18व्या अध्यायाला असताना का नाही एक व्यक्ती आमच्या घरी आली, म्हणजे इथल्याच आहेत बाजूच्या, म्हणजे लय ही हा.
हं.
मग त्या आल्या ना, त्यांना काय माहित नव्हतं मी आत वाचते काय. त्या बसल्या बाहेर बोलत, आमच्या सासूबाई होत्या त्यांच्या बरोबर बोलत बसल्या.
हां.
नंतर माझं सगळं झाल्यानंतर त्या म्हणते ते की माझ्या मुलाला छोट्या की अरे तुझ्या मम्मीचं होतंय का नाही बघ की.
हं.
तर मग परत माझ्या लक्षात आलं आरती चालू आहे आपलं, म्हणजे हे वाचणं चालू आहे, बोलायचं नाही काय नाही.
<chuckles> हं.
तर म्हणजे प्रसादाला काय स्वामींच्या रूपात तर नसते त्यांना आल्या, म्हणून म्हणतात त्या स्वामी तुमच्या रूपात असतील तर त्यांना थांबवून घ्या, म्हणजे माझे 2 अध्याय राहिल्यात.
<chuckles>
हा मग मी 2 अध्याय फास्ट वाचले आणि मग त्यांना काय म्हैसूर पाक प्रसाद वगैरे दिला, झालं व्यवस्थित.
हं. अरे वाह!
हा आणि अर्धा तास झालं वाचून बघा ताई सगळं पूजा विजा करून.
हं, हं.
आणि अर्ध्या तासाने मी असंच फोनवर बोलत होते आणि देशी गाय पांढरी गाय असते ना आपल्या गावाकडे, हा ती गाय झाडाला बांधलेली होती ते म्हणजे बाजूच्यांनी, म्हणजे खूप लांब आहे तिथून ती सुटून आली.
हं. हो, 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 हो. बापरे! हां.
हा सुटून म्हणलं स्वामी माझी पूजा तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही काय माहिती म्हणलं, पण जाऊ दे, जी म्हणजे माझ्या अगदी श्रद्धापूर्वक मी जी केली ना ती तुमच्यापर्यंत पोहोचत असलं ना तेवढंच घ्या, मधली आदली पूजा तशीच सोडा.
हं. हं. <chuckles>
तर आहे ना. आणि मी म्हणलं ती जाऊ दे आता म्हटलं, समेत पण चंद्रकोर तयार झाली आरतीत.
हां.
हा काल. आणि ती गाई देशी गाय आहे ना आपली पांढरी, ती सुटून आमच्या दारातच एकदम तुळशीच्या पुढंच येऊन उभं राहिलेली आहो.
बापरे!
आणि त्यांच्यानंतर त्यांच्या घरातली मागं पळत होती, म्हणजे म्हणजे कसं आहे ना कुठं पण जाईल म्हणून.
हं.
आणि एवढं तिथं म्हणजे हिरवा चारा आहे असं खायला, तर ती सोडलं आणि आमच्या घरावर झाली.
बरोबर, भीती वाटते.
मी फोनवर बोलत होते, अचानक बाहेर बघितलं तर गाय आली. मग तसंच पळत गेले पटकन आणि काही भाकरी दिली तर ती खाल्ली सुद्धा, जिभेने चाटली सुद्धा. आणि मग आमच्या हा आणि मी म्हटलं फोनवर म्हणजे बोलत बोलतच माझ्या तोंडात असं गेलं की म्हटलं स्वामी आज पुण्यतिथी आहे आणि गाय देशी गाय नाही का आपल्या घरी आली असं.
वाह! हो, हो, हो. खरंच चांगलं आहे.
हा मग त्यांनी आणि प्रसाद पण खाल्ला. मग ते बाजूच्यांनी बघितलं आणि ते आणाय गेल्या तोपर्यंत गाई पळून <laughs> गेली पण.
<chuckles> बघा.
हो मग परत अजून संध्याकाळी आपलं सारामृतचं सगळं एवढा आनंद झाला ना.
हं.
आणि स्वामींपाशी बसून म्हणजे आपलं कसं मन व्यक्त करतो ना आपण, तसंच झालं.
करतो.
<laughs> हो म्हटलं स्वामी मी किती मागितलं तुम्हाला आणि तुम्ही कितीही दिलं, म्हणजे मला एक संकेत दिला होता ना त्यांनी.
अगदी, अगदी. <chuckles> <chuckles> पण आता एवढं छान-छान झालंय ना, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील ताई.
<laughs> हो हो ताई.
बघा.
हो ताई एवढंच पाहिजे.
हं.
आपण कसं म्हणजे मना तिथं आणि मी ती माळ म्हणत होते ना तुम्हाला, ती माळ वगैरे जपमाळ वगैरे मी घेऊन आली तिथून अक्कलकोटवरून.
हं. हो का?
हो हो.
अरे वाह!
आणि स्वामी माझा मुलगा आता मोठा थोडं थोडं करतो ना, तर त्याला एवढा म्हणजे त्याच्यात एवढा फरक जाणवतोय ना अभ्यासात पण ह्याच्यात पण की बासच. असं मला वाटलं पण नव्हतं.
बरं.
असं स्पर्धा परीक्षा असतात ना त्याच्यात पण फर्स्ट.
काय म्हणता? <chuckles> अरे वाह!
हो ताई. मी म्हंटल बघ म्हटलं तुझ्या तारक मंत्र नको म्हणत होता ना, आता दोघं पण बसतात.
किती छान वाटतं ना असं मग आणि मुलांना
व माळा. हा म्हटलं बाकी तुम्ही नाही काय केलं तरी चालतंय म्हटलं, एक काम कमी जरी असलं तरी पण फक्त नामस्मरण तरी करत जावा.
बरोबर. अगदी, अगदी. कसं बोललात.
हो.
काही नाही केलं ना, तर नामस्मरण तरी करा.
हो ताई मी सकाळी. हा तेच ना, म्हणजे तारक मंत्र ही म्हणते तीच म्हणते ती, पण ते नामस्मरण तरी पाहिजे ना असं.
हं. पाहिजेच. अगदी खरं आहे.
आणि कुठे पण जाताना ती पहिलं तारक मंत्राचं तीर्थ करायचं आणि पहिल्यांदा ती पाजायचं <laughs> सगळ्यांना असं असतं.
किती हं.
म्हणजे बघा स्वामींना म्हंटल तिथून एक मी छोटा पाट आणला, बस्तर तर अगोदरच होती, पण पाट आणि माळ वगैरे आणली ना, गळ्यात नव्हती.
हां. हां.
मी माझा एक नियमच होता की मी अक्कलकोटला जाईल तेव्हाच ती गळ्यातली माळ आणीन म्हणून त्यांना.
ओह! <chuckles>
हा आणि मग पाट पण भेटला, मग ते सगळंच आणलं आणि ठेवलं. म्हटलं पूजा बिजा केली आणि म्हटलं स्वामी तुम्हाला पाट आवडलाय का? आवडला असला तर आता काय माहिती, म्हटलं माळ आणि पाट मी तर माझ्या आवडीचं आणलंय म्हटलं, पण तुम्हाला आवडलं का नाही काय माहिती.
<chuckles> हं.
मग ती पुढं ठेवलेलं फुल खाली पडलं. म्हटलं आवडलेलं दिसतंय.
ओह! किती छान.
हो ताई, इतक्या दिवस म्हटलेला ना.
किती छोट्या-छोट्या गोष्टी आपल्या स्वामी ऐकतात बघा.
हो फक्त ते मनापासून झालं पाहिजे असं.
हां, हे खरं.
आणि त्यांचीच इच्छा आहे एवढं सगळं करायचं म्हणजे त्यांचीच इच्छा आहे. आणि आपण बोलू का नको, मग ती गाय दुसऱ्याच्या दारात का नाही गेली सांगा बघू, हे का नाही.
हो, कसं?
<laughs> हो आणि सारामृत पण घडलं.
<chuckles> खरं आहे, खरं.
तेच म्हटलं ताईंना पहिलं सांगावं म्हटलं की मी अक्कलकोटवरून आले. तिथेच असताना मी तुम्हाला मेसेज केला संध्याकाळी बघा.
हं. हो का?
हा अक्कलकोट मधूनच केला, पण मला कसं असं फोटो वगैरे नाही तिथं म्हणजे काढलं मी, पण आत भरपूर गर्दी होती ना मग दानपेटीत.
हं. हं. अच्छा. हां, हां, हां.
हा हा त्याच्यामुळे.
बरोबर. गर्दी खूप असते ताई तिथं.
हो खूप गर्दी होती. तरी आम्ही शनिवारी गेलो होतो, म्हटलं कसं गुरुवारी झालंच नाही आणि गुरुवारी पण असेल गर्दी म्हटलं.
हं.
मग म्हटलं जाऊ दे शनिवारी जरा कमी असेल, पण शनिवारी तर एवढी होती कारण रविवारी संडे आहे ना, त्याच्यामुळं शनिवारी संध्याकाळीच आली लोक.
हं, हं.
आम्हाला तिथे 5-6 वाजले जायला.
ओह!
हो भरपूर गर्दी होती.
बापरे!
बरं.
पण दर्शन झालं मेन, पण पूर्ण म्हणजे तिथं आतल्या मंदिरापर्यंत त्यांच्या ते पादुका हो तिथपर्यंत डोकं माथा ठेवून देतो, दर्शन झालं एवढं महत्वाचं.
अरे वाह! किती छान. <chuckles> किती भाग्यवान तुम्ही.
<chuckles> म्हटलं ताई, सुनीता ताई म्हटल्या होत्या तुम्ही येचाल पुण्यतिथीच्या अगोदर, म्हटल्यानंतर आलोच म्हटलं. <chuckles> त्यांना पहिला शेअरच करते आज.
<chuckles> <chuckles>
असं हो तर काय, खूप आनंद झाला.
अनुभव शेअर केलाय ना ताई, मला खूप आतापर्यंतचे अनुभव आहेत ना, ज्यांनी ज्यांनी अनुभव शेअर केले त्यांना अनुभव देतातच स्वामी ताई.
हा. हो देतातच ते, एवढं खरं आहे. <chuckles>
हं, खरं आहे. खूप छान ताई, मी शेअर करते. तुम्हाला नाव वगैरे सांगायचंय?
हो हो. नाव हो सांगायचे ते विद्या घोरपडे, सांगली जिल्ह्यातून बोलते.
अच्छा.
हा.
श्री स्वामी समर्थ ताई हां.
हो हो, श्री स्वामी.